मित्रांनो, ज्यावेळेस आपण अडचणीत असतो, आपल्याला सतत अपयश येत असतं, कोणत्याच ठिकाणाहून विजय मिळत नसतो, त्यावेळेस आपल्यासोबतची लोकंसुद्धा आपली साथ सोडतात. आपल्या संघर्षामध्ये कुणीच येत नसतं. पण आपली ज्यावेळेस यशाची वेळ चालू होते, आपल्याकडे काही गोष्टी यायला लागतात, त्यावेळेस प्रत्येकाला आपण हवे हवेसे वाटतो. सध्या राज ठाकरे यांच्या मनसेची सुद्धा तीच अवस्था झालेली आहे. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तेरा आमदार निवडून येऊन महाराष्ट्रातील सर्वात मोठा किंग मेकरची भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची होते. आश्चर्यजनक यश महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच राज ठाकरे यांनी निर्माण केलं होतं. वयाच्या सदोतीसाव्या वर्षी वर्षी पक्ष निर्माण केला. महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये लाखोंची गर्दी राज यांच्यासोबत होती. पुण्यामध्ये ज्यावेळेस संध्याकाळच्याला राज ठाकरे यांचा दौरा आटपून मुंबईकडे जात होते, त्यावेळेस पुण्यामध्ये आजही तो फोटो गुगलवरती आहे. जवळजवळ चार ते पाच लाख लोक राज ठाकरे यांना पाहण्यासाठी पुण्यातील एका मोठ्या चौकामध्ये, कदाचित तो अलका टॉकीज चौक असेल, त्या ठिकाणी होते. परंतु दोन हजार तेरा नंतर महाराष्ट्रातच नव्हे तर देशात मोदी युगाला सुरुवात झाली आणि तिथून खऱ्या अर्थानं प्रादेशिक पक्षांची कुचंबना सुरू झाली. अपयशामागून अपयश, विधानसभेत अपयश, महापालिका, लोकसभा, प्रत्येक ठिकाणी राज ठाकरेंना अपयश आलं. आमदार तर सोडाच, नगरसेवक साधे राज ठाकरे यांच्या सोबत आले नाहीत, कदाचित निवडून सुद्धा आणता आले नाहीत. परंतु गेल्या अठरा वर्षाच्या संघर्षानंतर सुद्धा राज ठाकरे यांनी पक्ष त्याच ताकदीनं उभा ठेवला, पक्षाला त्याच पद्धतीनं ताकद दिली. याच्या मागं राज ठाकरे यांची असणारी क्रेज सुद्धा होती. महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशामध्ये अनेक अपयशामागून अपयश येताना सुद्धा पक्ष त्याच ताकदीनं जिवंत जर कोणी ठेवला असेल देशामध्ये, तर त्याचं श्रेय संपूर्णपणे राज ठाकरेंना जातं. उद्याच्याला एकनाथ शिंदे यांच्याकडून धनुष्यबाण हे चिन्ह उद्धव ठाकरेंना जर सर्वोच्च न्यायालयाने दिलं, तर त्या दिवसापासून एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला गळती लागणार आहे आणि ती गळती एकनाथ शिंदे कोणीच रोखू शकणार नाहीत. परंतु राज ठाकरे यांना अपयशामागून अपयश येत असताना सुद्धा त्यांनी तोच पक्ष, तीच माणसं माणसं निर्माण केली, कार्यकर्त्यातून नेते घडवले आणि स्वतः लावलेल्या झाडाचं फळ हे खूप चवीचं असतं म्हणतात. राज ठाकरे यांच्यासुद्धा पक्षाला ते चवीचे दिवस आलेले आहेत. मला वाटतं राज ठाकरे एकमेव राजकारणी आहेत ज्यांची ज्यांनी स्वतः रोप लावलं, त्याला पाणी घातलं, संघर्ष केला, मेहनत घेतली आणि त्यांचे नेते आज अविनाश जाधव, संदीप देशपांडे, अभिजित पानसे, बाळा नांदगावकर, गजानन काळे, दिलीप धोत्रे, किती कितीतरी नेते आहेत राज यांनी घडवले आणि ते नेते इतकं निष्ठेनं आणि लॉयल आहेत. त्यांना एकच कळतं की राज यांनी, राजसाहेबांनी आम्हाला घडवलंय आणि म्हणूनच आम्ही त्यांच्यासोबत लाईफ टाईम राहणार, मग आमदारकी मिळो ना मिळो, काही मिळो ना मिळो. आणि इतकी चांगल्या पद्धतीनं राज ठाकरे यांनी एक पिढी घडवली आणि त्यामुळे सध्या त्यांच्यासोबत एक निष्ठेची पिढी तयार झालेली आहे आणि त्याच्यामधील एक विशेष नाव म्हणजे अविनाश जाधव, संदीप देशपांडे ह्यांनी सध्या मुंबईमध्ये पक्षाच्या पक्ष बांधण्यासाठी प्रचंड जोर लावलेला आहे. मुंबईमध्ये अविनाश जाधव यांनी परवाच्या मेळाव्यात असं सांगितलं की मुंबईमध्ये पंधरा हजार आम्ही P L O P L O म्हणजे बूथ बूथगणेश आपला माणूस त्या ठिकाणी पोलिंग एजंट, आम्ही पंधरा हजार पोलिंग एजंटची बांधणी केलेली आहे. सोपं आहे का? इकडं शाखाध्यक्ष, विभागाध्यक्ष, प्रभागाध्यक्ष, वार्ड अध्यक्ष हे वेगळेच, ते जवळजवळ मनसेचे दोन अडीच लाख पदाधिकारी आहेत मुंबईत आणि दुसऱ्या बाजूला पी एल ओ एजंट, हे सगळं असताना दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्यासोबत राज यांची युती झाल्यास जमाच आहे. अनेक भेटी मागून भेटी होत आहेत, एकत्र मोर्चे निघतायत, सभा निघतायत, कुटुंबाच्या मैफिली जमतायत. याच्यातून एक लक्षात येत आहे, मुंबई महापालिका राज आणि उद्धव एकत्र लढवत आहेत, पुणे महापालिका एकत्र लढवत आहेत आणि ठाकरेंचा ब्रँड पुन्हा निर्माण होतोय आणि मराठी मताचा जो काही टक्का आहे तो एकत्र झाल्यामुळं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची मुसंडी येणाऱ्या काळामध्ये असणार आहे. आणि त्यामुळंच अनेक मुंबईमधील मातब्बर जे नगरसेवक पदाला इच्छुक आहेत ते नेते सध्या अविनाश जाधव असतील, संदीप देशपांडे असतील, माननीय नितीन सरदेसाई, बाळा नांदगावकर यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहेत. अविनाश जाधव यांनी तर ठरवलेलं आहे बेरजेचं राजकारण करायचं, ठाकरे अधिक ठाकरे एक अधिक एक बरोबर अकरा होणार आहे, कारण ठाकरे हा ब्रँड आहे आणि ह्या ब्रँडमध्ये चांगल्या चांगल्या लोकांना तिकीटं देऊन नगरसेवक निवडून आणणं हे काम आहे. आणि अविनाश जाधव यांनी धडाका लावलेला आहे. प्रचंड ताकदवान माणसं इच्छुक आहेत याला, कारण दिवस सध्या राज यांचे आलेले आहेत, मनसेचे दिवस आहेत येणाऱ्या काळामध्ये आणि म्हणूनच अनेकांची भरती येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. जे जे सोडून गेले होते ते सुद्धा सध्या शरण येत आहेत. माफ करा, अमुक करा, तमुक करा, पण आम्हाला पक्षात घ्या, आम्हाला तिकीट द्या अगर ना द्या, परंतु येणारा काळ हा तुमचा आहे, त्यामु त्यामुळं आम्हाला तुमचं पांघरून घाला, असे सध्या रिक्वेस्ट येत आहेत. आणि अविनाश जाधव, संदीप देशपांडे, अभिजित पानसे, नयन कदम, गजानन काळे ही जी लॉयल टीम तयार आहे ना, इतकी झपाटून सध्या काम करते आणि त्यामुळं प्र ही बलाढ्य नेते आहेत सध्या पक्षातले आणि यांच्यापाशी प्रत्येक जण येऊन उंबरटी झिजवतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये अनेक जवळजवळ पाचशे हजार मातब्बर लोक मनसेमध्ये जर आली, नेते मंडळी म्हणतोय, मग ते माझे नगरसेवक असतील, काही माझे सभापती असतील, काही माझे आमदार असतील, अनेक वेगवेगळ्या संस्थांचे, आस्थापनेचे सचिव, अध्यक्ष असतील, असे अनेक लोक येतील, मातब्बर बिझनेसमॅन येतील. ते आले तर त्या ठिकाणी आश्चर्य वाटायला नको इतकंच. तुम्हाला काय वाटतं, मनसेमध्ये कोण कोण येणाऱ्या काळामध्ये प्रवेश करू शकतं? कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.